हा भ्रम आहे तुमचा. शांत दिसणाऱ्या माणसाची शिकार लवकर करता येते. काहीतरी कांड करून शांत बसलेला असतो.
انت معلم.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके, तर ओके बघू शकता मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजता. आता इथे व्हिडिओ जबरदस्त केले रोहित शर्मा यांचा हिटमॅन यांचा आपण व्हिडिओ जबरदस्त बनवला. सेक्युबेट बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्या. इम्पोर्ट करता येत नाही तर मॅक्सिमम देखील यूज करू शकता. ओके, आणि कमेंट टाकायचे तुम्ही रोहित शर्माचा फॅन आहे का? ओके, जबरदस्त कमेंट करा. ओके, तर आणि इथं तुम्हाला बघू शकता इथं हाईट 2 लेअर दिले आहेत. ओके, तर बघू शकता मी इथं ऑलरेडी लावून दिलं आहे एक इमेजेस. ओके, तर तुम्ही इथं काय करायचं, कलर फील्ड स्टार ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा मटेरियलचा फोल्डरमध्ये तुम्हाला मी अशा प्रकारे दिलेलं आहे, तुम्ही इथं रिप्लेस करून घ्यायचं आहे. ओके, तर मी आता रिप्लेस करून घेतलेला आणि याला ऑलरेडी मी एक इफेक्ट लावून दिलेला आहे. काही छेडछाड करू नका. आता इथे यायचं थोडं पुढं, थोडं पुढं आल्यानंतर बघू शकता थोडं झूम करा आणि अजूनही लाईक सबस्क्राईब केल्यानंतर पटकन करून करा यार. ओके, कारण काय असे व्हिडिओ एकदम जबरदस्त आणून हा फोटो घ्यायचा आहे, इथं वाढवून घ्यायचा आहे याला. ओके, आता इथे यायचं पुढं तुम्हाला PNG दिली असेल हिटमॅनची. ओके, तर जबरदस्त किंग अशा PNG दिले, ही PNG अशा पर राहून दे. ओके, आता तुम्हाला ही फोटो खाली घ्यायचा आहे इथं. ओके, आणि हा PNG देखील खाली घ्यायचा आहे. ओके, घेतल्यानंतर हा एकदम अट्रॅक्टिव्ह दिसून जाईल. ओके, जबरदस्त. आता इथे बघू शकता इथे टेक्स्टवरती जाऊन ई टेक्स्टवरती जायचं आहे. ई टेक्स्टमध्ये जाऊन तुमचं सोशल मीडिया कुठलेही टाकू शकता. ओके, टाकल्यानंतर बघू शकता इथं मी टाकून घेतलेलं इथं लावलेलं सेट. आता काय करायचं तुम्हाला, इथे एवढं झाल्यानंतर बॅग घ्यायचा, सेक्युरेट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता एक नंबरचा जस्ट जो काय इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे, व्हिडिओमध्ये यायचा आहे. बघू शकता मित्र, तुमच्यासाठी मी रात्रीचं 9 9:30 वाजता व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे, अजून मी जेवलेलं पण नाही. ओके, तर तेवढं करून टाका लाईक सबस्क्राईब. लास्टला फोटोला इफेक्ट पेस्ट मारून आता व्हिडिओ झालेला आहे कंप्लीट. एक्सपोर्टवरती क्लिक करून 17 10 आपल्या व्हिडिओ आपल्या गेल्या सुरुवात करायची. तर मित्रांनो आज पुढचा कुठला व्हिडिओ कमेंट करा. तो पण बाकी तो चॅनल तो बघत राहा, तो पण क्रिएटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.